नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव, टी व्ही टेन. आज मी मी जे नेहमी म्हणतो की मराठी पिक्चरला प्रमोट करायला पाहिजे आपण, अ, तर त्याप्रमाणेच अ, आत्ताचा मी अ, मराठी पिक्चरबद्दलच बोलतोय, पण एका वेगळ्या अँगलनं बोलणार आहे. हा पिक्चर आहे ना उद्या रिलीज होणार आहे बारा तारखेला आणि आज त्याचा आमच्या पत्रकारांसाठी प्रीमियर आहे. त्या पिक्चरचं नाव आहे खुर्ची. खुर्ची नावावरनं तुमच्या लक्षात येईल की राजकारणाशी संबंधित आहे, पण त्याच्याबरोबर त्यांनी गुन्हेगारी त्याशी जोडली गेलेली आहे. त्याचा ट्रेलरही आउट झालाय, त्याची गाणी आउट झालेली आहेत आणि आम्ही त्याच्या ट्रेलर लॉन्चच्या वेळी आम्ही तिथं होतो. तर ज्या पद्धतीनं ते सगळं अरेंज केलं होतं, तर मोठं फंक्शन असं होतं ते, फंड चांगले होते. पण अ, मा- आमचा टीव्ही टेनचा व्यक्तिगत विषय म्हणजे तो ते- हे बघितल्यानंतर, ट्रेलर बघितल्यानंतर आम्हाला ते आवडलं नाही. आणि पिक्चर कसा असेल हे तुम्हाला ते बघायचंच आहे. याचा पिक्चरचा रिव्ह्यू आम्ही तुम्हाला उद्या किंवा परवा आम्ही टाकणार आहोत. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात टीव्ही टेन आणि.